नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी न्यूजची संपादिका. आज आपण आलो आहोत यशोधन ट्रस्ट सातारा येथे. वेळे येथील वाई येथील वेळे गावामध्ये यशोधन ट्रस्ट आहे. त्याचे संस्थापक आहेत रवी बोडके सर. आज त्यांच्याशी आपली गाठभेट होणार आहे आणि चर्चा सुद्धा होणार आहे. तर नमस्कार सर.
नमस्कार.
अ, तुमची संस्था जी चालते त्यामध्ये निराधार जे व्यक्ती आहेत, महिला, पुरुष, अ, व्यंगत्व असेल त्यांचं, अशांचा सांभाळ तुम्ही कशा पद्धतीने करता?
आपली यशोधन संस्था समाजातल्या अनाथ, बेघर, निराधार, ज्यांना कोणीही सांभाळत नाही अशा लोकांना आपण सांभाळतो. अं, त्यांना पोलिसांच्या माध्यमातून संस्थेमध्ये रेस्क्यू केलं जातं आणि त्यांची इथं मोफत आपण सोय करतो. मग त्यांचं राहणं, खाणं, औषधं, कपडे सगळं आपण मोफत देतो. साधारणतः शंभर एकशे दहाची संख्या सध्या आश्रमात आहे. अं, खंबाटकी घाटाच्या तिथं जे वेळे आहे त्या वेळे गावात आपली संस्था आहे आणि अं, त्याच्यामध्ये सगळ्याच प्रकारच्या लोकांना, म्हणजे ज्यांना कोणी सांभाळत नाही अशा लोकांना आपण सांभाळतो.
अच्छा, मग जेव्हा जर कोणी तुमच्याकडे पेशंट आलं किंवा कोण निराधार व्यक्ती आला तर त्यांना जर तुमच्याकडे ऍडमिशन घ्यायचं असेल तर ही प्रोसिजर कशी असेल?
ऍक्च्युअली काय, नातेवाईक असणाऱ्या लोकांना आपण प्रवेश देत नाही संस्थेमध्ये.
हं.
ज्यांना जे कुणी निराधार आहेत किंवा ज्यांना कुणीच नाही अशा लोकांना आपण रस्त्यावरून उचलून आणतो आणि मग त्यानंतर सांभाळतो. पण त्यासाठी पोलिसांनी रिपोर्ट देणं, त्याचं मेडिकल करणं हे फार गरजेचं आहे.
म्हणजे त्यांचं जे नियोजन असतं सांभाळायचं त्यासाठी तुमच्याकडे मॅन पॉवर आहे?
ऍक्च्युअल काय आहे की बरीच आमच्याकडं अ, संस्थेचे कर्मचारी आहेत, परंतु आम्ही याच्यातूनच अनेक लोक आम्ही उभा केली आणि याच्या माध्यमातून एक साधारणतः दहा पंधरा केअरटेकर आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि आम्ही त्यांना सांभाळतो आणि अ, व्यवस्थित मॅनेज होत होते, काहीच अडचण नाही. महिलांसाठी एक स्वतंत्र सोय आहे, पुरुषांसाठी स्वतंत्र सोय आहे, एक गोशाळा आहे आणि आपण गाईच्या शेणापासून काही बाय प्रॉडक्ट तयार करतो. परंतु गेल्या सतरा वर्षापासून हे एकदम व्यवस्थित मॅनेजमेंट आहे.
तुमच्या संस्थेला सहकार्य वगैरे कुठून अं, मिळतं?
शासन आपल्याला एकतर अनुदान देत नाही आणि शासन अनुदान देत नसल्यामुळं आपण जी संस्था आहे ती विना अनुदानित आहे आणि स समाजातल्या लोकांच्या सहभागावरती आपण ही संस्था चालवतो. मग सहभागावरती अनेक लोक डोनेशन देत होतात, अनेक लोक वस्तू स्वरूपात मदत करतात. मग त्यामध्ये गहू, तांदूळ, डाळ असेल, तेल असेल किंवा अनेक लोक कपडे आणून देतात, अनेक लोक खाण्यापिण्याचं साहित्य आणून देतात, काही लोक औषधं देतात आणि मग हे सगळं गोळा करून आपण त्याच्या माध्यमातून त्यांना सांभाळतो.
समाजातील दानशूर व्यक्तींसाठी तुमचा काही संदेश असेल तर?
ऍक्च्युअल काय आहे की संस्थेला अनुदान नाही, खर्च खूप मोठा आहे. माझं असं म्हणणं आहे की आपण संस्थेला तर मदत कराच, परंतु मदत करण्याच्या आधी यशोधन आश्रमाला एकदा भेट द्या आणि ते जर बघून आपलं समाधान झालं, आपल्याला जर काम योग्य वाटलं तर निश्चितपणे आम्हाला एक छोटासा मदतीचा हात द्या. आपल्या मदतीमुळं असंख्य अनाथ, बेघर, निराधार, बेवारस, वयोवृद्ध लोकांना या ठिकाणी मोफत सांभाळलं जातं. त्याला हातभार आपला लागेल. आणि आपण म्हणतो की आपलं दान जे आहे ते सत्पात्री पडलं पाहिजे, तर मला असं वाटतं की ते सत्पात्री दान टाकण्याचं योग्य ठिकाण म्हणजे यशोधन असावं असं मला वाटतं. कारण अनेक लोक अन्नदान करतात किंवा अनेक लोकांचे वाढदिवस होतात किंवा अॅनिव्हर्सरी होतात, वर्षश्राद्ध होतात किंवा सुखदुःखाच्या क्षणी गरजवंताला अन्नदान करावं असं आपल्या शास्त्रात म्हटलेलं आहे. त्याप्रमाणे खरं खरे गरजू कोण किंवा खरी गरज कुणाला आहे, तर एकदा आपण यशोधनला भेट द्या आणि आपल्याला यशोधनला भेट दिल्यानंतर आपल्या लक्षात येईल की खरे गरजदार कोण आहे आणि आपल्या स्वतःच्या हातातून ते अन्नदान झाल्यानंतर जे मिळणारं एक आत्मीय समाधान आहे ते वेगळं राहतं. त्यामुळे मला असं वाटतं की आपण सर्वांनी एक छोटासा मदतीचा हात यशोधनला लावा आणि जे जे काय आपण देणगी द्याल, मदत द्याल, त्याला इन्कम टॅक्समधून सूट मिळते. आपल्याकडे संस्थेकडे टेली आणि एटी जे आहे आणि आपण एकदा या निश्चितपणे तुम्हाला हा आश्रम आवडेल, संस्था आवडेल, संस्थेचा परिसर आवडेल. खूप सुंदर अशी आम्ही जवळजवळ पाच सहाशे झाडं लावलेत. लोकांची राहण्याची सोय चांगली केलेली आहे. महिलांसाठी, पुरुषांसाठी स्वतंत्र कक्ष आपल्याकडे आहेत, किचन आहे, कॅन्टीन आहे आणि अगदी सगळ्या गोष्टी म्हणजे अगदी आपलं घर छोटं असतं परंतु एक मोठं घर आपल्याला बघायला मिळेल ज्या घरामध्ये सगळे अनाथ लोक राहतात.
तुम्ही जे संस्थेमार्फत कार्य करता, किती वर्ष झाली?
गेली सतरा वर्ष झालं संस्थेचं काम सुरू आहे. माननीय धर्मादाय आयुक्त सातारा यांच्याकडे संस्था नोंदणी आहे आणि संस्थेचं प्रत्येक वर्षी ऑडिट होतं. संस्था नोंदणी असल्यामुळं प्रत्येक वर्षी हिशोब होतो आणि सतरा वर्ष अविरतपणे संस्थेचं काम सुरू आहे. आतापर्यंत संस्थेनं जवळजवळ साडेसातशे लोक सुखरूप आपल्या घरापर्यंत पोहोचवले.
खूप कौतुकास्पद आहे
म्हणजे या ठिकाणी आली लोक आजारी होती त्यांना आपण डॉक्टरांच्या माध्यमातून ट्रीटमेंट मिळवून दिली, औषधं दिली आणि मग त्या औषधं घेतल्यानंतर लोक बरी झाली आणि परत मग ती सुखरूप घरी गेली.
खरंच सर, तुमचं कौतुक करावं एवढं कमीच आहे. सरांचं कौतुक करण्याला शब्दच नाही येत माझ्याकडे, पण माझी एकच विनंती सर्वांना आहे की जेवढे दानशूर व्यक्ती आहेत त्यांनी आपल्या या संस्थेला सहकार्य करावे आणि वाढदिवस असो किंवा कोणताही सण असो किंवा वर्षश्राद्ध असो, तर तुम्ही जे दान स्वरूपात, वस्तू स्वरूपात किंवा आर्थिक स्वरूपात सुद्धा संस्थेला सहकार्य करू शकता. त्यांची वेबसाईट सुद्धा आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे, इन्स्टावर पण आहेत. तर त्यांच्या या यशोधन आश अनाथ आश्रमाला व्हिजिट देऊन तुम्ही स्वतः बघू पण शकता किती किती कौतुकास्पद कार्य त्यांचं आहे. आणि आज आपली मुलं सांभाळायला पण त्या मुल आई वडिलांना त्रास होत असतो आणि आज हे एक शंभर ते दीडशे माणसं आत्ता सांभाळत आहेत आणि या आश्रमातून पाचशेपेक्षा जास्त व्यक्ती चांगले होऊन आपापल्या घरी पोचलेले आहेत. तर सरांचं कौतुक आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.
ठीक आहे.